नमस्कार, मी नामदेव शंकर गोंधळी, मुक्काम पोस्ट वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगडचा रहिवासी असून माझी 4 वर्षापूर्वी मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणीच्या मुलांचे लग्न असल्या कारणाने मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची 300 फूट 100 मीटर रुंदीच्या विक्री केली होती माझ्या आईच्या सांगण्यावरून. पण गावातील काही नत्रभ्रष्ट यांनी काय केलं, मी स्वस्त किमतीत माझी व माझ्या काकांची देखील जमीन विकली आहे, कारण मी आजारी होतो. मी सदर जमीन 4,30,000 गुंठेप्रमाणे विकली होती, पण त्याने आता दिवाणी कोर्टाचे डॉक्युमेंट आलेले आहेत, त्याच्यात 2,15,000 गुंठेनेच मी जमीन विकले आणि 38 गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला. हा आमच्या गावातील एक माणूस आहे आरामखोर. मंडळ अधिकाऱ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला आणि तहसीलदारांनी ती खरेदी खात्यातील 5 ऑप्शन डावललेले आहेत व खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी आणलेल्या बाहेरून लेखी पुरुषाच्या अनुषंगाने व तलाठी खोटा रिपोर्ट 25/1/2021 रोजीचा संपूर्ण जमीन 38.70 गुंठे श्री विक्रांत गिरी संसाराच्या नावावर केलेले आहे. अगोदर सदर जमीन हीच जमीन विकत घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदरचा सदर जमीन विकत कायमस्वरूपी विकत घेणारा तोच होता, पण त्यांनी दिनांक 29/7/2020 रोजीचे खरेदी करताना त्याचे एजंट हा हरचंद्र नारायण सुर्वे उर्फ बाळू सुर्वे शिरवली गाव, नितीन हरचंद्र भोईर वावंजे गाव यांनी आमच्या शेठच्या नावावर 400 ते 500 एकर जमिनी आहेत म्हणून आमची जमीन त्याचा मित्र त्याचे नातेवाईक श्री विक्रांत गिरी संसार यांच्या नावावर करायचे असं सांगून मला खोटं सांगून ती जमीन श्री विक्रांत गिरी संसाराच्या नावावर केली. पण त्या खरेदी खतात 29/7/2020च्या मी पूर्ण गटाचे सर्वे नंबर 123 हिस्सा नंबर 2चे पैसे घेतलेले आहेत, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं लिहिलेल्या खरेदी खतावर माझी सही घेतलेली आहे. पण 12/10/2020 रोजी दुरुस्ती रजिस्टर नंबर तो 693/2020/3565. अगोदर काय केलं त्यांनी, मोजणी करताना काकांच्या हिश्श्यात 9 ते 10 गुंठ अतिक्रमण हद्द दाखवली होती, त्यामुळे कुठेतरी काकांचं नुकसान होणार आहे म्हणून मी त्याला सांगितलं काकांच्या समोर, हो आम्हाला परत मोजणी करून दे, कारण कॉरिडॉर महामार्गातली जागा आहे, तिला आता 21-22 लाख भाव आहे गुंठा. पण माझे काका त्याला काही बोलले नाही, तो बोलतो हे सब तुम किया आहे. मी त्याला फक्त मोजणी करायला सांगत होतो सिद्धार्थ नरेंद्र भल्लाला.
पण त्यांनी ती मोजणी काय केली ना 3 वेळा. तसा माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी याने अर्ज केलेले आहेत. 2 वर्ष ते माझ्याबरोबर होते, पण आमच्या गावातील एक जो षडयंत्र आखणार आहे त्यांनी येऊन माझ्या समोर सांगितलं का आता झालेले सातबारा बरोबर आहेत. पण नंतर मी आमरण उपोषण केल्यानंतर कुठे तहसीलदार कचेरी पनवेल येथे 1 व 2 डिसेंबर 2022 रोजी व जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे 22 डिसेंबर ते 7 फेब्रुवारी 2023 पर्यंत 46 दिवस उपोषण केल्यानंतर ते बंद केले. मग त्या प्रकाश खैरेला मला हे सांगायचं आहे, ते सातबारे बंद का केले? आणि यांच्या सांगण्यावरून नंतर काका माझ्याबरोबर आले नाहीत. ते काका आणि काकांचा मुलगा जर माझ्याबरोबर असतं हे माझं जमीन फसवणूक प्रकरण कधीच हे झालं असतं. पण त्यांनी सांगितलं काय का आता तुमचं बरोबर आहे, तहसीलदाराचे सही आहे. त्या तहसीलदाराने खरेदी खताचे 5 ऑप्शन डावललेले आहेत व इतर 2 असे 7 म्हणजे कंसासारखा अपराध केलेला आहे विजय तलेकर यांनी. त्यांनी माझ्या समोर यावा आणि मला त्याचे एजंट सांगतात तुला 30 लाख देऊ, तो का 30 लाख देतो याचा पण आत्मपरीक्षण करायला पाहिजे. काँग्रेस भवन येथे मीटिंग झाली असता सदर एजंट बालू सुर्वे आला होता. त्यांनी सांगितले का आम्हाला घेतलेल्या पैशावर नामदेव गोंधळीने 40 लाख रुपये व्याज द्यावा. व आता सन्माननीय विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब हे मला बोलले का एवढे पैसे देऊ नको, त्याला 20 लाख दे, म्हणजे कुठेतरी घोडं पेंट खातं. पण पण हे मला नुसते आश्वासन देत आहेत, आश्वासनाशिवाय काहीच मिळत नाही. हे आश्वासन न त्यामुळे मी आता 1 जानेवारी 2025 पासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. काय का होईना अरे या पार, कारण सदर आता जिल्हाधिकारी श्री किसनराव जावळे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी मला आता 4 पत्र दिले आहेत. अपीलीय अधिकारी निवासी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के साहेब व जनमाहिती अधिकारी चंद्रसेन पवार यांचं, त्यांनी कोणाकोणाला पत्र आहे 23/12/2024 रोजीचं पत्र, एक मला आहे प्रत, एक आहे उपविभागीय अधिकारी कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणार आहे, हा, आणि दुसरी आहे प्रत सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी रायगड यांना दुसरी प्रत आहे. कारण काय तर मी त्यांनी फक्त त्यांनी सांगितलं का नामदेव गोंधळी यांनी कबुली जबाब दिलेला आहे, मी मेलो असतो तर ते कबुली जबाब खरा ठरला असता का मी पूर्ण गटाचे पैसे घेतले आहेत म्हणून. पण त्याला 5 ऑप्शन होते ना, 5 ऑप्शन बघा. पान नंबर 1039 वर काय 39 पानांचं खरेदी खत आहे, 39 पानाच्या 1039 वर काय तर 38.70 गुंठे पैकी 19.35 गुंठे जमिनीचा विषय आहे. 11 वर काय आहे सदर जमीन सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांच्या मध्यस्थीने श्री विक्रांत गिरीश संसाराला आलेली आहे. 2 सदर आणि पान नंबर 1239 वर काय आहे सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेले आहे आणि वाटणी पत्राचा नकाशा आला पान 11-15 वरील.
हे आणि 21 39 पानावर काय पूर्ण पानभर दैनिक सागर वृत्तपत्राची जाहीर नोटीस आणि 25 वर काय बेकायदेशीर नकाशा, त्याच्यात काय माझं नाव कोरलेलं आहे, कारण हे सर्व मी केलं आहे दाखवायचं होतं त्यांना. 31/8/2020 रोजीचा अर्जदार मीच होतो. माझी सही मला फसवणूक करण्यासाठी हा बालू सुर्वे आला होता, हरचंद्र नारायण सुर्वे यांनी माझी सही नेली होती. आता मी माहिती अधिकारी मला 24 पानांची जी मिळाली आहे त्याच्यात सरळ सरळ दिसतंय का माझं नाव खोडलेलं आहे व त्याच्या पुढे श्री विक्रांत गिरीश संसारे यांचं नाव टाकलेलं आहे, ते आपण पाहू शकता. आणि साहेबांना मी सांगितलं, मी सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब माझ्या पाठीशी उभे आहेत, सन्माननीय अधीक्षक रायगडचे अधीक्षक सोमनाथजी गाडगे साहेब यांनी मला गोंधळी तुम्ही विजयी व्हाल त्यांच्या दालनात प्रवेश करताना हा आशीर्वाद दिलेला आहे. नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब यांनी मला डॉक्युमेंट दिले आहेत. जवळजवळ 606,000 रुपये नुसते झेरॉक्स काढायला लागले. देव माणूस आहे संभाजी शेलार पण, आणि त्याच्यामुळे मी हे माहिती अधिकार टाकू शकलो. आणि त्याच्या अनुषंगाने आता हे बघा 4 पाणी अर्ज आलेला आहे. कोणाला? उपविभागीय अधिकारी, जिल्हा अधीक्षक वर्ग 1 त्यांना एक दिला आहे चुकीचा आकारफोड. कारण माझ्या जमिनीतून दक्षिणेकडील मी ज्यांना विक्री केली आहे विक्रांत गिरीश संसारे यांना 14 गुंठ्याचे पैसे मिळत होते व आता त्यांनी मोजणीनंतर 21/9/2020 रोजीची मोजणी रजिस्टर नंबर 2262 ने केलेली आहे, दुरुस्ती रजिस्टर नंबर 693/2020/3565, त्यानुसार माझ्या याच्यातून त्याला 14 गुंठ्याचे पैसे मिळत, अंदाजे 13 ते 14 गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते, कारण जमीन आमची एका कडेची आहे महामार्गाच्या. आणि आता जे आकारफोड केलंय त्याच्यातून त्याला फक्त 7 गुंठ्याचे पैसे मिळतात. त्याच्यावरून त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे आकारफोड पत्रकात. म्हणून 26/10/2023 रोजीचं पत्र अप्पर जिल्हा दंडाधिकारी उप आयुक्त परिमंडळ 2 यांना आलं होतं. त्याच्या अनुषंगाने सन्माननीय त्यावेळी गुन्हे शाखेचे जगदीशजी शेळकर साहेब होते, त्यांनी व आदरणीय मिलिंदजी फडतरे साहेब यांनी सदर मौजे वाहुंजे सर्वे नंबर 123 हिस्सा नंबर 2 याच्यात झालेली तक्रार ही चुकीच्या आकारफोड अनुषंगाने, चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेला आहे हे सिद्ध होतं. कारण काकांच्या हिश्श्यात 2 आहे, माझ्या हिश्श्यात 1 आहे आणि ते रजिस्टर वाटणी पत्रानुसार बरोबर आहे. पण आता जो मला देतात ते काकांच्या हिश्श्यात 1 23 2चा 1 देतात, पण ते रजिस्टर वाटणी पत्रानुसार नाही, दस्त क्रमांक 86/19/2008 नुसार येत नाहीत ते. या कामी माझे 6 वकील मॅनेज केलेले आहेत व त्यांनी आता काय केलेलं आहे, माझ्या काकाला आणि काकाच्या मुलाला पण त्यांनी सामील करून घेतलेलं आहे. श्री परशुराम सीताराम गोंधळी हे अगोदर 2 वर्ष माझ्यासोबत होते, पण हे आमच्या गावातील षडयंत्र आकारणाऱ्यांनी त्याला सांगितलं का तुमचं झालेलं बरोबर आहे, मग सातबारे बंद का केले याचं उत्तर त्यांनी द्यावा.
सातबारे बंद केले ते आता, आणि अगोदर चालू केलेले बंद केलेले सातबारे परत आता चालू केलेले आहेत हे. आणि शेवटचा फेरफार बनवलेला आहे आता ते. मी उपोषण केल्यानंतर त्यांनी जवळजवळ 3 फेरफार बनवले आहेत. 3889, 3890, 3892 आणि 3892 हा अधिसूचना 2022 दाखवून मंजूर केलेला आहे. तो 2-3 दिवसातच केलेला आहे. पण त्या जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची 23/7/2019 रोजीची नोटीस आहे. म्हणजे अधिसूचना 2019 अगोदरच लागलेली आहे. हे काहीतरी शेतकऱ्यांना चिता बनवतात, खोटं खोटं पाडतात आणि काहीतरी हे करतात, हे चुकीचं आहे. या कामी माझे जवळजवळ 35-40 लाख रुपये संपलेले आहेत. सर्व पक्षीय मोर्चा काढलेला होता. अनिल पाटील साहेब होते त्यावेळी, त्यांनी सांगितले 15 दिवसात तुला निर्णय देतो. हा, यावेळी इथे हे आले होते गृहमंत्री फडणवीस साहेब, त्यांना मी जाऊन भेटणार होतो. त्यांनी सांगितलं, पानसरे साहेब होते त्यावेळी, तर आम्ही तुझा मिटवतो. हा सगळीकडे नुसतं मिटवतो मिटवतो सांगतो, तो हा भल्ला काय मिटवत नाही. म्हणून यांच्यावर गुन्हा नोंद करावा. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, तहसीलदारावर खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने तलाट्याने खोटा रिपोर्ट बनवला होता, बनवले. मंडळ अधिकाऱ्यांनी खोटा सहायला नोंद घेतलीच नाही व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याने आणलेली आहे बाहेरून चुकीची लेखी प्रोसेसच्या अनुषंगाने काकाला आमच्या कोणीतरी सही करायला सांगितले आणि त्यांनी केली. त्याच्यात काय 14/1/2021 चा अर्ज त्यांचा आहे, तो मला दाखवले. हा, आणि काकांनी 14/1/2021 रोजी अर्ज केलेला आहे. ते का मी केलेला आहे 23/10/2020 रोजी आणि काकांचा अर्ज मला दाखवलेला आहे त्यांनी. आणि चुकीची लेखी प्रोसेस हे एवढ्याच. आणि 15/10/2020 रोजीचा नकाशा, कारण काकांच्यात 9 ते 10 गुंठे अतिक्रमण असल्यामुळे मी दुरुस्त रजिस्टर नंबर तोच, पण माझ्या हिस्साला काय नंबर दिला 123 2चा 2, म्हणजे मी घेतलेले पैसे हे हिस्सा नंबर 2 चे आहेत, हे सिद्ध होतं त्यावरनं. पण ते रजिस्टर वाटणीपत्रानुसार नाही. पण तरी पण विजय तलेकर यांनी न्याय निर्णय देऊन काकांचा हिस्सा नावावर करायला नकोच होता. यांनी कुठेतरी मोठी लाच घेऊन विजय तलेकरनी खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने पूर्ण जमीन नावावर केली होती. पण मी आजारातून वाचल्यामुळं 2 वर्षाने त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे आता काकांना, आणि त्यांना ते समजत नाही. त्यासाठी त्यांनी असं पूरक असं एक खोटं अफिडेविट केलं. त्यांच्यासाठी मी एवढा भांडतो, एवढे खर्च केला मी जवळजवळ 30-35 लाख, आणि ते सांगतात आमचा बरोबर आहे आता. आणि काकांनीच मला सहारा फार्म हाऊस तुला मी बोललो, एकाने मला सांगितलं का अरे काका तुझा व्हिडिओ बघितला, न्याय कधी मिळणार? ते उभे राहिले आणि तू बोलतो 1 कोटी रुपये घेतलेले आहेस, आता गप्प बस नाही तर कानपटात मारेन. अरे तुमच्यासाठी भांडून तुम्हीच मला मारायला. सगळ्यांवर केस केले मी, कारण केस कुठेतरी फुकट हे होत नाही ना, पुढे जात नाही. माझा खर्च कोण देणार एवढा? या हिशोबाने मी त्यांच्यावर पण केस केले पूर्ण कुटुंबावर, कारण हे असेच शेतकऱ्यांना फसवतात. आता काकाला आणि काकाच्या मुलाला घेतल्यावर मी काय करणार ना असं त्यांचा भ्रम होता, पण हे सगळे लोकांना फसवत राहतील असे.
कारण काकांना आता जो सातबारा केला तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा आहे, काकांची जमीन उत्तरेकडची, त्याचा साहेब 1 गुंठा वर्कस आहे आणि याचा 1970-71चा पुरावा आहे माझ्याकडं, अलिबागवरून आणलेला. तर मी आजारी होतो, जरा वाटलं याच्याकडे काय असेल या हिशोबात त्यांनी हे केलेलं होतं. माझ्या पुढची भूमिका आता ते इथं मी यांच्यावर गुन्हा नोंद होईस तो इथंच बसणार आहे आणि प्रांत त्यांना पण लेटर मी देणार आहे. कारण सहजिल्हा निबंधक काय सांगतो, जिल्हा निबंधकला यांनी काय उत्तर दिला, कारण नामदेव गोंधळी यांनी कबुली जबाब दिलेला आहे, पण त्या कबुली जबाबाला 5 ऑप्शन होते ना खरेदी खतात, ते का डावलले त्यांनी, हे तर त्यांना मी दिलं आहे, पण ते नुसते आश्वासन देतात मला, पुढे काय करत नाही. म्हणून हे आमरण उपोषण, कारण चुकीच्या आकारपोड विभागणी हे त्यांनी मला दिलेलं आहे, कोणी जगदीश शेलकर साहेब यांनी, त्याच्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करावी व फसवणूकबद्दल तहसीलदार यांच्यावर कारवाई करावी.